नमस्कार मित्रांनो, तर आपल्या डेअरीवर आपण दोन नवीन मेंबर आणलेले आहेत, म्हणजे दोन कोंबड्या आणलेल्या आहेत कावेरी जातीच्या. अं, दोनच आणल्या सुरुवातीला. तर कोंबड्या आणायचं कारण असं आहे की आपण बागेमध्ये किंवा क्रॉप्समध्ये जे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करतो, म्हणजे एका क्रॉपचं इन्सेक्ट कंट्रोल करायला आपण जसं दुसरं क्रॉप लावतो आणि सापळा पिकं लावतो, त्या पद्धतीनं ह्या गोट्यावरचे जे इन्सेक्ट आहेत, जे की अ, गोचड झालं, ती पुन्हा माशा झाल्या वगैरे, ज्या गायींना त्रास देतात, तर त्यांचा कंट्रोल होण्यासाठी आपण इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट जसं क्रॉपमध्ये करतो तसं त्यांच्या कंट्रोलसाठी आपण इथं कोंबड्या आणलेल्या आहेत. ह्या पूर्ण गोट्यातले जे काही कीटक असतील, किडे असतील किंवा शेणातले किडे असतील किंवा इकडे तिकडे सांडलेला भरडा असेल किंवा शेणातून न पचलेलं गायींचं खाद्य असेल, ते सगळं ह्या खातील. आणि ह्या बिना खर्च आपण अ, अ, गायींच्या गोट्यावरती कोंबड्या सांभाळू शकतो. आता मी दोनच आणलेले आहेत, आणखीन एक पंधरा वीस दिवसांनी आपण एक दहा कोंबड्या आणून या गोट्यामध्ये सोडणार आहे, की जेणेकरून पूर्णपणे आपलं इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटसारखं काम व्हावं, म्हणजे गोचडं कंट्रोल करायसाठी दुसरं काय करायला लागू नये म्हणून आपण हे कोंबड्या आणलेले आहेत.